त्या ठिकाणी कोर्टाने आदेश दिलेले आहेत. हे या महसूल विभागाचं काम नाही, महसूल विभागाचा कर्मचारी त्या ठिकाणी
आपल्या बोलण्यात आल्यामुळं त्यांना बोलता आलं की
त्या ठिकाणी कोर्टाने निर्देश दिलेत. प्रत्येक टेंडर हे कोर्टाच्या आदेशानुसार काढण्यात आलेलं आहे. प्राइस कोणी ठरवली? प्राइस हे प्राइस हे अधिकाऱ्यांनी ठरवलेली नाही, प्राइस हे कोर्टाने ठरवली. कोर्टात तुम्हाला जर विरोध करायचा असेल तर तुम्ही तो कोर्टाचा करा. कोर्टाने सांगितलंय सहा वेळेला टेंडर झालं, कोणी आलं नाही, कोणीही आलं नाही. दर वेळेला टेंडर फ्लोट करताना कोर्टाची परमिशन घ्यावी लागते. कोर्टाची परमिशन घेतल्यानंतर टेंडर फ्लोट होते. अधिकाऱ्याचा त्याच्याशी काही संबंध नाही. दुसरा महत्वाचा आहे दुसरा महत्वाचा आहे की कोणताही टेंडर मध्ये सहभाग घेताना सहभाग घेत असताना नॉमिनल रक्कम भरावी लागते. ती मूळ किंमत पंधरा एक लाख रुपये असेल, त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर जर ते जर मान्य झालं त्याच्यानंतर पंचवीस टक्के रक्कम भरणे, त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के रक्कम भरणे. परंतु हे यांना ऐकायचंच नाहीये, हे हे यांना ऐकायचंच नाहीये. मुळामध्ये यांना ती प्रोसेस कळाली नाही. हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, यांना यांना बेस नाहीये, बेस नाहीये. यांना सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं, जा कोर्टाच्या समोर सांगा कोर्टाला तुम्ही हे चुकीचं केलेलं आहे, कोर्टाला बोला. यांनी सांगावं, यांनी सांगावं, जा कोर्टाच्या समोर सांगा कोर्टाला तुम्ही हे चुकीचं केलेलं आहे, कोर्टाला बोला ना तुम्ही. जेव्हा कोर्टामध्ये मॅटर आहे तुम्हाला बोलायचा अधिकार काय प्राप्त होतोय? तुम्ही कसं बोलू शकता? तुम्ही कोर्टाच्या विरोधात बोलतायत, त्या अधिकाराचा काही संबंध नाहीये. म्हणून याला यांना दरवेळेला दरवेळेला आपलं काही लोकांनी आपलं उखळ पांढरं करण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी हा रचलेला डाव आहे. म्हणून यांना यांना कोर्टाच्या आदेशानुसारच
जागेवर बसा, जागेवर बसा.
सभापती महोदय, मुळामध्ये या अरे अरे ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, दलाली करण्यापेक्षा ऐकून तर घ्या. मी सांगतोय ना, मी सांगतोय ना, तुम्हाला जर कायदा कळत नसेल तर आमच्याकडून शिकून घ्या, आमच्याकडून शिकून घ्या.
हे, हे यांना मुळामध्ये या, या गोष्टीचं भांडवल करायचंय. शिवसेना प्रमुख असताना जोडाने मारला असता, आता मराठी माणूस पुढे चाललेला पाहवत नाही यांना, मराठी माणूस पुढे चाललेला पाहवत नाही हे नाव घेतात. म्हणून आता ही जी काय कोर्टाची प्रक्रिया आहे या कोर्टाच्या प्रक्रियेनुसार काम झालेलं आहे.
बसा जरा, आपण जागेवर बसा.
वीस तारखेपर्यंत टाइम दिला होता, पंचवीस टक्के भरायचा टाइम हे वीस तारखेपर्यंत दिला होता. वीस तारखेपर्यंत पैसे भरले नाही तर ती प्रक्रिया ऑटोमॅटिक रद्द होते. कदाचित हा कायदा यांना माहिती नाही, म्हणून यांनी जे काही आरोप केलेत ते एकदम बिनबुडाचे आहेत.
माननीय मुख्यमंत्री, आपण बसा.
सन्माननीय सन्माननीय सभापती महोदय,
नाही, कुठल्याही नियमाचं उल्लंघन झालं नाही. माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी सिद्धांत शिरसाट यांच्या यांच्या मंत्री महोदयाच्या दबाव आहे का असा शब्द वापरल्यामुळे शिरसाट उभा राहिले आणि त्याचं क्लेरिफाय केलं. आता माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा बसा. आपण त्याचा नामोल्लेख केला नाही, पण सिद्धांत शिरसाटचे वडील असं बोलले. कुठे
माननीय सभा
चे वडील? बसा बसा मुख्यमंत्री.
अरे पूर्ण नाव घेतलं ना तुम्ही.
आता आता आपल्याला अपेक्षित उत्तर माननीय मुख्यमंत्री देतात. बसा जरा.
हे प्रस्तुत प्रकरणामध्ये सन्माननीय महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही सगळी प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे, त्यामुळे नव्याने प्रक्रिया करण्यात येईल. मंत्र्यांनी देखील आपला खुलासा या ठिकाणी केलेला आहे, तुम्हाला मान्य असो की नसो त्यांचा खुलासा झालेला आहे. तथापि या ठिकाणी आपण काही मुद्दे मांडलेले आहेत आणि अशा प्रकरणामध्ये पारदर्शिता असली पाहिजे, म्हणून या संदर्भात अटी शर्थी किंवा इतर प्रक्रियेमध्ये कुठे अनियमितता झालेली आहे का याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक दोन, ॲडव्होकेट निरंजन डावखरे.
धन्यवाद सभापती महोदय. लक्षवेधी क्रमांक दोन.
माननीय मुख्यमंत्री.
केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, भिवंडीमधल्या अंजूर फाटा दापोडेच्या इकडच्या या गोदामाच्या संदर्भातली ही लक्षवेधी जरी असली तरी सभापती महोदय, या संदर्भातली लक्षवेधी ही वारंवार वेगवेगळ्या गोडाऊन संदर्भातली भिवंडी या भागामधली प्रत्येक अधिवेशनामध्ये येत असते.
हे बंद आहे.
सभापती महोदय, सभापती महोदय, आपल्याला या विषयाला खरं तर मूळ कारण काय हे समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर दरवेळेस त्या तिकडे दर दोन तीन महिन्यांनी एका गोडाऊनला आग लागलेली असते, ती आग विझवायला दोन दोन तीन तीन दिवस जातात सभापती महोदय, अशी परिस्थिती होते. मोठ्या प्रमाणात प्रदूषण तर होतच, पण त्याचबरोबर जीवितहानीही मोठ्या प्रमाणात त्या तिकडे होत असते. असे अनेक उदाहरण सभापती महोदय याच्या अगोदरही लक्षवेधीच्या माध्यमाने आपल्या समोर आलेले सभापती महोदय. सभापती महोदय, भिवंडी महानगरपालिकेने दिलेली जी परवानगी आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी जी दिलेली परवानगी आहे याच्या विपरीत या गोडाऊनचं बांधकाम होत असतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली एक कारवाई.